अवंतिका एका सरकारी महाविद्यालयात प्राध्यापिका होत्या त्यांना मूल बाळ नव्हतं आयुष्याच्या या टप्प्यावर त्या पोहोचल्या होत्या जिथे आता त्यांना त्यांच्या पतीशिवाय दुसऱ्या कोणाचाही आधार नव्हता लवकरच त्या सेवानिवृत्त झाल्या आणि नोकरीतून मिळालेल्या ला लाखो रुपयासह आपलं पुढचं जीवन घरातच घालवू लागल्या अवंतिका ताई अतिशय साध्या स्वभावाच्या आणि संयमी होत्या त्यांचे पती राव ही अत्यंत समजूतदार आणि सौम्य स्वभावाचे होते आजपर्यंत त्यांच्या नात्यात कधीही वाद किंवा भांडण झालं नव्हतं दोघंही एकमेकांना आदरपूर्वक वागवायचे मात्र आता वयाच्या उतर वयात मुलांअभावी निर्माण झालेली पोकळी अवंतिका ताईंना सतत टोचत होते एके दिवशी त्या गिरीशरावांना म्हणाल्या आपण एखाद्या मुलाला दत्त घेऊया आधी नोकरीच्या धक्काधक्कीत हे सुचलंच नाही कॉलेजमध्ये शिकवणाऱ्या मुलांना आपली मुलं मानून त्यांच्यावर लक्ष केंद्रित केलं पण आता घरी असते तेव्हा हे रिकामं घर खायला उठतं पुन्हा पुन्हा भूतकाळ आठवतो आणि मनाला चुरस लावून जातो कदाचित मी ती चूक केली नसती तर आज आपल्याला मूल बाळ झालं असतं आणि वयाच्या या टप्प्यावर देवाने आपल्याला नातवंडाचं सुखही दिलं असतं आयुष्य किती आनंदात गेलं असतं ना त्यांचं बोलणं ऐकून गिरीश रावांनी एक दीर्घ श्वास घेतला बायकोकडे पाहात शांतपणे म्हणाले तुझा विचार चांगला आहे पण कदाचित देवाला तसंच अपेक्षित असेल लग्नाला वर्ष झाल्यावर अवंतिका ताई प्रेग्नेंट होत्या पण नियतीनं वेगळंच ठरवलं होतं त्या दिवशी तब्येत खराब असतानाही त्या कॉलेजला जाण्याचा हट्ट धरून बसल्या गिरीशरावांनी त्यांना सुट्टी घ्या असं बजावलं होतं पण त्या ऐकायला तयार नव्हत्या वाटेत त्यांचा अपघात झाला जीव वाचला पण त्या अपत्याला जन्म देण्याआधीच गमावलं त्या घटनेनंतर त्यांना पुन्हा मूल होणं अशक्य झालं गिरीशराव शांत स्वरात म्हणाले आपल्या भविष्याचा निर्णय देवावर सोडावा लागतो कदाचित आपल्याला ला मूल झालं असतं तर त्याच्यामुळेच आयुष्यात दुःख आलं असतं म्हणूनच देवाने आपल्याला संतान दिली नाही देवाचा न्याय आपल्याला मान्य करायला हवा गिरीशरावांचं बोलणं ऐकून अवंतिका ताईने ओठावर पडलेला काटा दाबला आणि त्या शांत झाल्या जीवनाचा उरलेला प्रवास त्यांनी गिरीशरावांच्या साथीने स्वीकारला अर्ध्या रात्री गिरीशरावांची तब्येत गंभीरपणे बिघडलेली पाहून अवंतिका ताई घाबरल्या त्या रडू लागल्या ओरडू लागल्या त्यांना काहीच सुचत नव्हतं एवढ्या रात्री कोणाला बोलवावं कोण मदत करेल अशा क्षणी त्यांना त्यांच्या आयुष्यातील मुलं नसण्याची उणीव जाणीवपूर्वक भासू लागली कंप कापणाऱ्या हाताने त्यांनी अॅम्ब्युलन्सला फोन केला पण जेव्हा ॲम्ब्युलन्स आली आणि गिरीश रावांना रुग्णालयात पोहोचवलं तवर खूप उशीर झाला होता गिरीशरावांचे प्राण गेले होते ही बातमी अवंतिका ताईंसाठी डोंगर कोसळल्यासारखी होती त्या एकट्या पडल्या होत्या स्वाभिमान आणि स्वावलंबी असलेल्या अवंतिका ताईंना या वयात पतीचं असं अचानक सोडून जाणं असह्य होतं काही दिवसांपर्यंत शेजारी आणि दूरचे नातेवाईक त्यांना आधार देत होते काही जणांनी त्यांना आपल्याकडे येऊन राहण्याचा सल्लाही दिला पण अवंतिका ताईंनी स्पष्टपणे नकार दिला त्यांचं स्वतःचं घर पेन्शन बँकेत पुरासा पैसा आणि नवरेची संपत्ती होती त्यांना दुसऱ्यांवर अवलंबून राहणं मान्य नव्हतं त्या म्हणाल्या मी माझ्या आयुष्याची जबाबदारी स्वतः उचलते हळूहळू सगळे आपापल्या आयुष्यात व्यस्त झाले मात्र अवंतिका ताई घरात एकट्या राहिल्या रिकाम्या घरात बसून त्यांना असह्य एकटे पण जाणवू लागलं एक दिवस त्यांनी स्वतःला सावरलं आणि ठरवलं पैशाची कमी नाही पण रिकामं राहून डिप्रेशनमध्ये जाणं योग्य नाही त्यांनी घराजवळच्या एका प्रायव्हेट स्कूलमध्ये मुलांना शिकवण्याचा विचार केला मुलांच्या सहवासाने त्यांचं मन रमेल असं त्यांना वाटलं दुसऱ्या दिवशी त्यांनी स्कूलमध्ये जाऊन आपला प्रस्ताव मांडला स्कूल प्रशासनाने त्यांची योग्यता पाहून त्यांना प्राथमिक विभागात नव्हे तर मुख्य शाखेत शिकवायचं सुचवलं ते म्हणाले तुमच्याकडची विद्या आमच्या विद्यार्थ्यांसाठी खूप मौल्यवान आहे अवंतिका ताई आनंदाने तयार झाल्या स्कूल घरापासून थोडं लांब होतं पण त्यांच्या स्वतःच्या गाडीमुळे प्रवास सोपा होता दररोज पन्नास मिनिटांचा प्रवास करत त्या आनंदाने शिकवायला जाऊ लागल्या मुलांच्या सहवासात त्यांचं मन पुन्हा स्थिरावलं एके दिवशी जून महिन्याच्या दुपारी मुलांना शिकवून त्या घरी परतत होत्या प्रवासात अचानक त्यांच्या गाडीचा टायर पंक्चर झाला त्यांनी गाडी एका झटक्यात थांबवली आणि गाडीतून उतरून पाहिलं टायरची हवा निघून गेली होती आजूबाजूला नजर फिरवली तर तिथे सुनसान मालराण होतं आजूबाजूला पडीक जमिनीत कुठेही सावली नव्हती दूरवर फक्त डोंगर आणि मातीचे ढिगारे होते उन्हाने सर्व झाडांची पानं पिवळी पडून गळून गेली होती पावसाचा पत्ता नव्हता आणि कडक उन्हामुळे तिथे थांबणंही कठीण झालं होतं अवंतिका ताईंनी शांतपणे आजूबाजूचा अंदाज घेतला आणि पुढच्या पावलालाच विचार करू लागल्या त्या ठिकाणी अवंतिका ताई कोणालाही मदतीसाठी बोलवू शकत नव्हत्या त्यांना खूप टेन्शन आलं होतं आजूबाजूला नजर फिरवली तर असंख्य गाड्या आणि मोटरसायकल वेगाने जाताना दिसत होते अवंतिका ताईने त्यांच्याकडे मदतीसाठी विचारायचं ठरवलं त्यांनी आपली गाडी रस्त्याच्या कडेला उभी केली आणि हाताने इशारा करून लोकांना थांबवू लागल्या मात्र प्रत्येकजण त्यांना दुर्लक्षित करत पुढे निघून जात होता सगळेच आपापल्या कामात आणि ध्येयाकडे व्यस्त होते हे पाहून अवंतिकाताई काळजीत पडल्या त्या कधी गाडीत येऊन बसत होत्या तर कधी गाडीतून उतरून पुन्हा इशारे करत होत्या उन्हाच्या कडाक्यामुळे त्यांचं डोकं गरम होत होतं वय जास्त असल्यामुळे त्या उन्हाचा त्रास सहन करू शकत नव्हत्या अशा नाजूक प्रकृतीत रस्त्याच्या कडेला उभं राहणं त्यांच्यासाठी खूपच कठीण होतं दोन तास असंच चाललं प्रखर उन्हामुळे त्यांची अवस्था बिखट झाली होती अखेर त्यांनी मोठा श्वास घेतला आणि पुन्हा शेवटचा प्रयत्न म्हणून गाडीतून उतरून हाताने इशारे करू लागल्या तेव्हाच दूरवरून एक टॅक्सी येताना दिसली ती टॅक्सी जुनी आणि जीर्ण होती बोनटवर गंज चढलेला होता आणि पुढची काच तुटलेली होती एक नजर टाकून कुणालाही वाटलं असतं की ती टॅक्सी खूपच जुनी आहे सुरुवातीला ती टॅक्सी वेगाने त्यांच्या शेजारून निघून गेली पण काही अंतरावर जाऊन ती थांबली आणि परत मागे येत अवंतिका ताईंजवळ उभी राहिली त्या टॅक्सीमध्ये पंचवीस ते सव्वीस वर्षाचा तरुण होता त्याने अवंतिका ताईंना पाहिलं आणि गाडीतून पटकन खाली उतरला अवंतिका ताई उन्हामुळे खूप थकलेल्या होत्या त्यांची कपडे घामाने भिजलेली होती चेहरा उन्हामुळे चकाकत होता त्यांची अवस्था पाहून तो तरुण म्हणाला मॅडम काय झालं तुम्ही इथे का उभ्या आहात काही अडचण आहे का अवंतिका ताईंनी देवाचे आभार मानले आणि त्या मुलाला म्हणाल्या बाळा माझ्या गाडीचा टायर पंक्चर झाला आहे माझ्यात एवढी ताकद नाही की मी टायर बदलू शकेन खरं सांगायचं तर याआधी कधीच मला गाडीचा टायर बदलायची वेळ आली नाही त्यामुळे काय करावं हेही कळत नाही नाहीतर मी गाडी वर्कशॉपला नेली असते पण आता मला तुझी मदत लागेल तू मदत करशील का हे ऐकून तो मुलगा हसला आणि म्हणाला मॅडम काळजी करू नका तुम्ही माझ्या गाडीत बसा गाडीत थंड पाण्याची बाटली आहे ते पाणी उष्ट नाही तुम्ही पाणी प्या आणि गाडीत आराम करा तोपर्यंत मी तुमच्या गाडीचा टायर बदलतो अवंतिका ताईने त्याचं ऐकलं गाडीत बसल्या आणि थंड पाणी पिऊन थकवा घालवला गाडीमध्ये ठेवलेली थंड पाण्याची बाटली नक्कीच त्या मुलाने त्याच्या घरातून आणली होती पाणी पिऊन अवंतिका ताईंना थोडासा सुकून मिळाला त्या उन्हामुळे आलेल्या थकव्याला पाणी पिल्याने थोडासा दिलासा मिळाला होता अवंतिका ताईने एक नजर त्या मुलावर टाकली एवढ्या कडक उन्हात तो मुलगा रस्त्याच्या कडेला उभं राहून त्यांच्या गाडीचा टायर बदलत होता त्या ठिकाणी बऱ्याच गाड्या आणि लोक येऊन गेले होते पण फक्त तो तोच मुलगा थांबून त्यांच्या अडचणीला समजू शकला होता थोडा वेळ विचार करून अवंतिका ताईनी पाहिलं की त्यांच्या पर्समध्ये वीस हजार रुपये होते त्यांनी मनाशी ठरवलं या पैशांपैकी दहा हजार रुपये या मुलाला बक्षीस म्हणून देऊ तो गरीब दिसतो आहे त्याला ही रक्कम नक्कीच उपयोगी पडेल मुलाच्या कपड्यावरून आणि चेहऱ्यावरून तो गरिबीत वाढलेला असल्याचं स्पष्ट होतं जेव्हा मुलगा टायर बदलून आला तेव्हा अवंतिका ताई त्याच्या गाडीतून उतरल्या मुलगा म्हणाला मॅडम तुमच्या गाडीचा टायर मी बदलला आहे तुम्ही निश्चितपणे तुमच्या मार्गाने जाऊ शकता अवंतिका ताईने त्याचे आभार मानले आणि आपल्या पर्समधून दहा हजार रुपये काढून त्याच्याकडे दिले तो मुलगा काही क्षणासाठी चकित झाला आणि म्हणाला मॅडम हे पैसे कशासाठी अवंतिका ताई म्हणाल्या इथून इतके लोक जात होते पण फक्त तूच माझी मदत केलीस हे माझ्याकडून तुझ्यासाठी एक छोटंसं बक्षीस आहे तो मुलगा हसला आणि म्हणाला नको मॅडम तुम्ही माझ्याबद्दल एवढं विचार केलं तेच माझ्यासाठी खूप आहे मी हे पैसे घेऊ शकत नाही खरं सांगायचं तर माझ्या आयुष्याचा उद्देश लोकांची निस्वार्थ मदत करणं आहे कोणत्याही स्वार्थाशिवाय आणि तुम्ही पहिल्या व्यक्ती नाहीत ज्यांची मी अशा प्रकारे मदत केली आहे या आधीही काही लोकांनी मला पैसे देण्याचा प्रयत्न केला होता पण मी ते स्वीकारले नाही मला याचं फळ माझ्या देवाकडून हवं आहे हे बोलून तो मुलगा गाडीत बसला आणि निघून गेला अवंतिका ताईना खूपच भावनिक वाटलं त्या विचार करू लागल्या इतक्या चांगल्या स्वभावाचा आणि निस्वार्थ वृत्तीचा माणूस मी आजवर पाहिला नव्हता त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि मनाशी विचार केला या मुलाला संस्कार देणारी त्याची आई नक्कीच मोठ्या मनाची आणि महान असेल मनापासून त्या मुलाला त्यांनी आशीर्वाद दिले त्या आपल्या गाडीत बसल्या आणि घरी निघून आल्या घरी आल्यानंतर त्या आरामासाठी त्यांच्या खोलीत पडल्या पण त्या मुलाचे शब्द त्यांना सतत आठवत राहिले मी कोणताही स्वार्थ न ठेवता लोकांची मदत करतो आणि याचं फळ मला माझ्या देवाकडून हवं आहे हे आठवून त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं मनात त्यांनी ठरवलं मीही असंच निस्वार्थपणे पुण्य कमवणार त्या मुलाने तर त्यांच्याकडून पैसेही घेतले नाहीत इतकंच नव्हे तर अवंतिका ताईने त्याला जबरदस्तीने पैसे देण्याचा प्रयत्न केला तरी त्याने स्पष्ट नकार दिला आणि तिथून निघून गेला अवंतिका ताई विचार करत हसत होत्या दुसऱ्या दिवशी शाळेत जिथे त्या मुलांना शिकवत होत्या अचानक स्टाफरूममधून आवाज येऊ लागला शाळेच्या प्रिन्सिपल कोणत्या तरी गोष्टीवरून कोणावर तरी ओरडत होत्या अवंतिका ताईंना शिकवण्यामध्ये व्यत्यय आला त्यांनी विचार करत वर्गातून बाहेर येऊन स्टाफरूमच्या दिशेने पाहिलं प्रिन्सिपल संतापाने समोर उभ्या असलेल्या एका तरुण मुलीवर ओरडत होत्या अवंतिका ताई काहीसा विचार करत जवळ गेल्या आणि म्हणाल्या मॅडम काय झालं आणि हे काय चाललं आहे प्रिन्सिपल संतापाने म्हणाल्या बघा अवंतिका का गेल्या चार पाच दिवसापासून ही मुलगी रोज इथे येऊन माझं डोकं खराब करते आहे मी तिला खूप चांगल्या प्रकारे समजावून आहे की आपल्या शाळेला अजून कामगारांची गरज नाही आमच्याकडे आधीच भरपूर काम करणारे आहेत तरीही ही, ही पुन्हा पुन्हा हट्ट करत आहे मला कामाची गरज आहे असं सांगत आहे आता मी तिला कोणत्या भाषेत समजावू जर हिला फुक्कट काम करायचं असेल तर करू दे पण आमच्याकडून काहीही अपेक्षा ठेवू नको प्रिन्सिपलचं बोलणं ऐकून अवंतिका ताईंनी समोर उभ्या असलेल्या मुलीकडे पाहिलं तिच्या चेहऱ्यावर लाज आणि डोळ्यात पाणी दिसत होतं हे पाहून अवंतिका ताईंचं हृदय वितळलं ती मुलगी सुमारे वीस ते एकवीस वर्षांची असावी सावळ्या रंगाची असूनही तिच्या नयन नक्ष्यांमध्ये सौंदर्य होतं एका मोठ्या ओढणीने तिने स्वतःला झाकून ठेवलं होतं कपडे व्यवस्थित होते पण साधेपणा स्पष्ट दिसत होता अवंतिका ताईने तिच्या पोटाकडे पाहिलं तिचं पोट थोडंसं पुढे आलं होतं ती सहा ते सात महिन्यांची गर्भवती असावी ओढणीने पोट झाकण्याचा प्रयत्न केला असला तरी ते लपवलं गेलं नव्हतं प्रिन्सिपल पुढे म्हणाल्या अवंतिका ही मुलगी गर्भवती आहे जर काही कमी जास्त झालं तर त्याला जबाबदार कोण असेल शाळेचं नाव बदनाम होईल पण ही मुलगी काहीही समजून घ्यायला तयार नाही प्रिन्सिपल तिचा अपमान करतील या आधीच त्या मुलीनं हात जोडले आणि रडव्या स्वरात म्हणाली माफ करा मॅडम तुमची खूप आभारी आहे मी मी दुसरीकडे कुठेतरी नोकरी शोधेल मुलीनं डोळ्यातलं पाणी पुसलं आणि ती तिथून निघून गेली अवंतिका ताई तिच्याकडे पाहत राहिला त्यांच्या मनात काहीतरी हल्लं त्यांना कालचा निस्वार्थ मुलगा आठवला जो कोणत्याही स्वार्थाशिवाय त्यांची मदत करण्यासाठी थांबला होता त्या मुलाने त्यांचं भलं केलं होतं त्यामुळे अवंतिका ताईने ठरवलं की या मुलीला तसंच जाऊ देणार नाही तिला मदत करणारच मुलगी शाळेच्या बाहेर पडली अवंतिका ताई पटकन तिच्या पाठीमागे धावल्या आणि तिला थांबवलं मुलगी अवंतिका ताईंच्या आवाजावर थांबली तिच्या डोळ्यातून एक सारखं पाणी वाहत होतं ती हळूच म्हणाली बोला मॅडम काय झालं अवंतिका ताईंनी त्यावेळी बॅगेतून एक कार्ड काढलं आणि तिला देऊन म्हणाल्या हा माझ्या घराचा पत्ता आहे सध्या मी इथे शिकवत आहे पण आज संध्याकाळी माझ्या घरी भेटायला येईल मुलगी अवंतिका ताईंचे आभार मानून तिथून निघून गेली अवंतिका ताई मनातल्या मनात समाधान व्यक्त करत होत्या त्यांनी वर्गात जाऊन मुलांना शिकवायला सुरुवात केली शाळा सुटल्यावर थकून गेल्या होत्या जा। फ्रेश झाल्यावर त्या आपल्या खोलीत जाऊन पडल्या पाच वाजून गेले होते आणि आता सहा वाजले होते दरवाज्यावर दस्तक झाली कामवालीने अवंतिका ताईंच्या खोलीचा दरवाजा ठोठावला एक मुलगी आली आहे तुम्हाला भेटायला असं ती म्हणाली अवंतिका ताई थोड्या वेळासाठी विचारात पडल्या आणि मग तिला हॉलमध्ये बसव म्हणून सांगितलं ती मुलगी हॉलमध्ये बसली होती तिच्या अंगावर ओढणी पांगरली होती अवंतिका ताई तिच्या समोर जाऊन बसल्या तिची अवस्था पाहून त्यांना तिच्यावर दया आली त्यांनी तिच्यासाठी फळांचा ज्यूस मागवला ज्यूस पिऊन मुलीला थोडी ताकद आली तिचा चेहरा थोडा प्रफुल्लित झाला अवंतिका ताईने विचारलं की ती महिन्यांची गर्भवती आहेस तुझा नवरा काय करतो अशा अवस्थेत धक्के खायला सोडून दिला हे, हे ना ही, ना ही, माजा माजा आहे हे ऐकून मुलगी थोडी दचकली ती पटकन म्हणाली नाही माझा नवरा माझ्याबरोबर खूप चांगला वागतो तुम्हाला जसं वाटतं तसं काही नाही मला सात महिने झाले आहेत डॉक्टरांनी सांगितलं आहे की काहीतरी समस्या आहे त्यामुळे ऑपरेशन करावं लागेल नाहीतर बाळाच्या जीवाला धोका होईल माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करतो पण आम्ही दोघं मेहनत मजुरी करतो गेल्या काही दिवसात त्यांचं खूप मोठं नुकसान झालं आहे आणि जे काही कमवतात ते कर्ज फेडण्यात जातं अजून दोन तीन महिन्याचं कर्ज शिल्लक राहिलं आहे आणि ज्या ठिकाणी मी नोकरी करत होते त्या पैशातून मी ऑपरेशनसाठी पैसे साठवून ठेवत होते पण माझ्या मालकिनीने विनाकारण मला कामावरून काढून टाकलं आता कोणीही मला कामावर ठेवायला तयार नाही हे ऐकून अवंतिका ताईंनी एक नजर तिच्यावर टाकली मग त्या म्हणाल्या किती कर्ज शिल्लक राहिलं तुमचं ती मुलगी म्हणाली पन्नास हजार बाकी आहेत हे ऐकून अवंतिका ताईने एक दीर्घश्वास घेतला आणि म्हणाल्या तुला स्वयंपाक बनवायला येतो का त्यानंतर त्या, त्या मुलीने पटकन मान हलवली आणि सांगितलं हो मी स्वयंपाक खूप चांगला करते माझा नवरा माझ्या जेवणाचं खूप कौतुक करतो तुम्ही काळजी करू नका मी सगळं काम स्वच्छ आणि नीट नेटखं करते अवंतिका ताई हसून म्हणाल्या ठीक आहे उद्यापासून माझ्या घरी रात्रीचं जेवण आणि झाडांना पाणी घालणं तुझी जबाबदारी हे ऐकून ती मुलगी हसली दुसऱ्या दिवशी त्या मुलीने अवंतिका ताईंसाठी व्हेज बिर्याणी बनवली बिर्याणी इतकी स्वादिष्ट होती की अवंतिका ताईने पोटभर खाल्ली आणि राहिलेली बिर्याणी चंपाला दिली तिचं नाव चंपा होतं अवंतिका ताई म्हणाल्या हे जेवण तुझ्याबरोबर घेऊन जा तू स्वतःही पोटभर खा आणि तुझ्या नवऱ्याला पण खायला घाल चंपाच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं ती म्हणाली मी तुमची खूप आभारी आहे तुम्ही खूप चांगले आहात देव तुम्हाला याचं फळ नक्कीच देईल इतकं म्हणून ती तिथून निघून गेली अवंतिका ताईंच्या मनाला एक अनोखा समाधान वाटू लागलं दुसऱ्या दिवशी अवंतिका ताईंनी आपल्या डॉक्टर मैत्रिणीला फोन केला तिचं क्लिनिक होतं आणि ती खूप चांगले केस हाताळते अवंतिका ताईने चंपाच्या बाबतीत तिला सांगितलं आणि म्हटलं सर्व पैसे मी भरेन पुढच्या दिवशी जेव्हा चंपा आली अवंतिका ताईने तिला सांगितलं तू तु इथेच तुझी डिलिव्हरी कर चंपा घाबरून म्हणाली नाही नाही मालकी ही डॉक्टर तर खूप महागडी आहे लाखो रुपये घेईल मी कुठून एवढे पैसे भरू शकणार अवंतिका ताई हसून म्हणाल्या तू पैशाची काळजी करू नकोस मी तुझी मदत करेन हे ऐकून चंपाच्या डोळ्यातून पाणी आलं ती म्हणाली तुम्ही माझ्याबद्दल एवढं विचार का करता का तुम्ही माझं एवढं भलं करत आहात माझं तुमच्याशी काय नातं आहे मी तुमच्या घरी फक्त दोन दिवस कामाला आले आहे अवंतिका ताईने हसून त्या मुलाचं बोलणं आठवलं त्या म्हणाल्या काही नाही एक दिवस मी पण अशीच लाचार होते तेव्हा एका मुलाने माझी मदत केली होती आता मला वाटतं की मला त्याच्या या कृतीला पुढे न्यायला हवं आणि गरजू लोकांना मदत करायची आहे हे ऐकून चंपा अवंतिका ताईंना प्रेमाने पाहू लागली चंपाला त्या घरात काम करणं सहज जमत होतं आणि तिला दहा हजार रुपये पगार मिळत होता जेव्हा तिची डिलिव्हरीची वेळ आली तेव्हा अवंतिका ताईने तिला आपल्या मैत्रिणीचा पत्ता दिला तिने त्या क्लिनिकमध्ये एका मुलाला जन्म दिला मुलगा पूर्णपणे निरोगी आणि तंदुरुस्त होता जेव्हा अवंतिका ताईंना बाळाच्या जन्माची बातमी कळली तेव्हा त्या गालातल्या गालात हसल्या गाला त्यांनी ठरवलं की मी स्वतः जाऊन चंपाच्या मुलाला पाहून येते चंपाला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आल्यावर त्यांची पावलं अचानक थांबली कारण तिथे तीच जुनी टॅक्सी उभी होती त्या गाडीमधल्या तरुणाने त्यांची मदत केली होती अवंतिका ताईने हॉस्पिटलमध्ये प्रवेश केल्यावर पाहिलं तो टॅक्सीवाला मुलगा चंपाच्या बाळाला आपल्या छातीशी लावून प्रेमाने पाहत होता समोर चंपा झोपून त्या दोघांना हसत हसत पाहत होती हे दृश्य पाहून अवंतिका ताईंना न कळत त्यांच्या रक्तात एक लाट उमटली हा तोच मुलगा होता ज्याने त्यांना मदत केली होती आणि आज अनुवधनाने त्यांनी त्या मुलाचे उपकार फेडले होते अवंतिका ताईंना पाहून चंपा पटकन म्हणाली विकास या त्याच मॅडम आहेत ज्यांच्या चांगल्यापणामुळे आणि भल्यामुळे आज आपलं बाळ आपल्याजवळ आहे त्यांनी माझ्या उपचाराचा सगळा खर्च स्वत उचलला आणि मला काम दिलं अवंतिका ताईंना पाहून विकासचे डोळे थोडे मोठे झाले तो म्हणाला तुमच्याकडून मला मदत मिळावी असा मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता तो अवंतिका ताईंचं आभार मानू लागला यानंतर अवंतिका ताईंचं कार्यच बनलं त्या प्रत्येक गरजू व्यक्तीला मदत करू लागल्या आणि आपलं आयुष्य अशा लोकांची मदत करत घालवू लागल्या मित्रांनो आपल्या आजूबाजूच्या लोकांना पहा कदाचित त्यांना तुमच्या मदतीची गरज असू शकते जर देवाने तुम्हाला एवढं दिलं आहे तर लोकांची मदत करा पैशानेच नव्हे तर हातापायाने मदत करा तेही निश्चितपणे मित्रांनो कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद